पूजा खेडकर वादग्रस्त IAS ऑफिसरच्या बाबतीत महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी राज्य दिव्यांग आयुक्तालयाकडे तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीमध्ये प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर यांनी संशयास्पद दिव्यांगत्व सर्टिफिकेट दाखवून दिव्यांगत्व आरक्षणावर घाला घातलेला आहे, असं आम्ही त्या तक्रारीत नमूद केलेलं आहे. आणि लवकरात लवकर पूजा खेडकर यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी प्रक्रिया संहिता अंतर्गत योग्य तो कठोर गुन्हा दाखल करावा, अशी आमची तक्रारीत राज्य दिव्यांग कल्याण आयुक्तालयाकडे आमची मागणी आहे. त्याच तक्रारीची प्रत आम्ही मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे सचिव आणि अशा तत्सम प्राधिकाऱ्याकडे ही तक्रार देऊन पूजा खेडकर या उमेदवार जी नावारूपाला आले आहे भारतीय प्रशासन सेवेतील, त्यांचं IAS पद हे रद्दबातल करून त्यांच्यावर पोलीस गुन्हा नोंद करण्याची आमची प्रमुख मागणी आहे.